नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Rokhthok मराठी Media. तालुक्यातील ग्रामीण भागात असलेल्या मौजा मोहाळी येथे महारुद्र हनुमान मंदिर परिसरात आचार्य सुदर्शनदास महाराज यांच्या असीम कृपेने मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षात सीताराम विवाह महोत्सव आणि दत्त जयंती व 11 कुंडीय सतचंडी महायज्ञ तसेच संगीतमय श्रीरामकथा सोहळा व विराट संत संमेलन आयोजित करण्यात आले आहे. तत्पूर्वी कार्तिक पौर्णिमेच्या शुभवेळी हनुमंत ध्वजारोहण यात्रेने या महायज्ञाची सुरुवात करण्यात आली. हनुमंत ध्वजारोहण यात्रा व महायज्ञाला सूरसंगम सिद्ध आश्रम महान त्यागी सेवा संस्था ट्रस्ट इजनी चे महंत छोटे बालकदास, महान त्यागी महामंडलेश्वर श्रीकांत नंदपुरी महाराज, महंत रामज्ञानी दाजी महाराज, महंत मदन गोपाल महाराज खडिया, महंत विष्णुदास महाराज. 25 नोव्हेंबर ते 4 जानेवारी 2026पर्यंत अखंड सीताराम नामसंकीर्तन होईल. 4 ते 12 जानेवारी 2026पर्यंत कुंभदेव महाराज किरपाण यांचे ज्ञानेश्वरी पारायण होईल. 12 जानेवारीला दुपारी 12 वाजता कुंभदेव महाराज किरपाण यांच्या हस्ते गोपाल काला व दही काल्याच्या कीर्तनाचे आणि महाप्रसादाचे आयोजन या ठिकाणी आहे आणि त्यानंतर संतांची पाठवणी होईल, अशी माहिती आचार्य सुदर्शनदास महाराज यांनी दिली आहे.